तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे आणि शेतीमध्ये येण्याचा उद्देशच हा आहे की खूप साऱ्या शेतकरी मित्रांचे शेतीमध्ये जी पीक पाहणी आहे ती पीक पाहणी अजूनही झालेली नाही आहे, कारण की त्यामध्ये खूप सारा प्रॉब्लेम आहेत. जसं की जे ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन खूप दिवसापासून बंद आहे आणि ॲप्लिकेशन आता दोन तीन दिवसापासून चालू झालेलं आहे. मित्रांनो, पीक पाहणी जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला तुमच्या पीक विमाची जी रक्कम आहे जी तुम्ही क्लेम केल्यानंतर तुम्हाला मिळणारी असते तर ती रक्कम तुम्हाला अजिबात मिळत नाही जोपर्यंत तुमच्या पिकाची तुमच्या सातबाऱ्यावरती नोंद होत नाही. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या पिकाची नोंद सातबाऱ्यावर करणं खूप गरजेचे असते. सरकारकडून बऱ्याच वेळा अनुदान दिलं जातं, हे अनुदान मिळण्यासाठी तुमच्या सातबाऱ्यावरती पिकाची नोंद होणं खूप गरजेचे असते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की तुम्ही तुमच्या शेतीची पीक पाहणी पूर्णपणे करून घ्यावी. बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना मोबाईलचा वापर करून पिकाची नोंद म्हणजे पीक पाहणी करता येत नाही, खास करून त्यांच्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहोत. त्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरती ई पिक पाहणी असं ॲप्लिकेशन सर्च करून हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. नंतर समोर जाऊन तुम्हाला या ठिकाणी तुमचा महसूल विभाग निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर समोर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करा असं ऑप्शन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा विभाग, जिल्हा, तालुका आणि गाव म्हणजे ज्या गावामध्ये तुमची शेती आहे ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी शेती सर्च करायची आहे. तुमची शेती तुम्ही तुमच्या नावानी, आडनावानी, खाते क्रमांकाने किंवा गट क्रमांकाने सर्च करू शकता. तर मी माझी शेती गट क्रमांक टाकून या ठिकाणी शोधावर क्लिक करत आहे. या ठिकाणी मला या गट नंबरमध्ये सर्व खातेदारांचे नाव या ठिकाणी दिसत आहेत. त्या ठिकाणी मी माझे नाव सिलेक्ट करून माझी नोंदणी या ठिकाणी करत आहे. त्यानंतर नवीन खातेदार निवडा या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून होयवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही आत्ता ॲड केलेलं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर समोर जायचं आहे. समोर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पिकाची संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. तुमचा खाते क्रमांक कोणता आहे, तुमचा गट नंबर कोणता आहे, त्यानंतर तुम्ही कोणत्या हंगामाची पीक पाहणी आता करणार आहे, खरीप हंगाम, तर ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं पीक कोणत्या प्रकारचं आहे, मिश्र पीक आहे किंवा एक पीक आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करून पीक किंवा फळबाग हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पीक कोणत्या प्रकारचं आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचं क्षेत्र किती आहे, तुमचं क्षेत्रसुद्धा या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे.
पेरणी झालेला दिनांक तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून पुढे जा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतीचा नकाशा या ठिकाणी ओपन होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही शेतीपासून किती दूर आहात हे दाखवलं जाईल. तुम्ही जास्तीत जास्त शेतीपासून वीस मीटर जर दूरवर उभे असाल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही पीक पाहणी करू शकता. या ठिकाणी तुम्हाला छायाचित्र अपलोड करायचं आहे. तुमचा कॅमेरा आणि लोकेशन ऑन करून या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो घ्यायचा आहे. पहिला फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी छायाचित्र टू असा ऑप्शन दिसेल. तर छायाचित्र टूवर सुद्धा तुम्हाला सेम प्रकारे फोटो घ्यायचा आहे आणि तो फोटोसुद्धा या ठिकाणी ओके करून अपलोड करायचा आहे. सर्व माहिती बरोबर भरल्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला एक बॉक्स येईल, त्या बॉक्सवर क्लिक करून पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमची सर्व माहिती या ठिकाणी साठवलेली आहे. पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून तुम्ही केलेली पीक पाहणी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.